सन्माननीय व्यासपीठ, आजच्या भीमजयंतीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. मी इयत्ता दुसरीत शिकणारा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी माझे मत व्यक्त करणार आहे. मित्रांनो, भीमरावांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई तर वडिलांचे नाव रामजी असे होते. अतिशय गरिबीच्या परिस्थितीतही त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. पुढे त्यांनी नोकरी न करता आयुष्यभर दीन दलितांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळवून देण्यासाठी संघर्ष केला. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिलेल्या बाबासाहेबांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. अशा या महामानवाचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. भारत सरकारने त्यांच्या कार्याच्या सन्मानार्थ त्यांना भारतरत्न या सर्वोच्च भारतीय नागरी सन्मानाने गौरविण्यात आले. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.